गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस, पौष शुद्ध दोन, शके एकोणीसशे सेहेचाळीस. मी मित्राच्या फार्म हाऊसवर आलेलो आहे बारामतीजवळ. हे शेततळ आहे, पाठीमागे लांबपर्यंत त्याचं शेत आहे. इकडं आंब्याची, नारळाची सगळी झाडही आहेत. मस्त नारळ लागलेत. इथं पोल्ट्री आहे पण चालू नाही, शेड आहे फक्त. बर मित्रांनो, आज सोनं खरेदीला तुम्हाला भरपूर चान्स आहे. I am sorry, सोनं नाही, चांदी खरेदीला तुम्हाला चान्स आलेला आहे. सत्याऐंशी हजाराला चांदी आलेली आहे. तर आता जवळजवळ सिक्स्टी पर्सेंट तुम्ही घेऊ शकता चांदी. चांदी पंच्याऐंशीच्या खाली जाणं कठीण आहे, त्यामुळे शहाऐंशीला वीस टक्के आणि पंच्याऐंशीला वीस टक्के असं तुम्ही घेऊ शकता जर पंच्याऐंशीला गेली तर. आवाज बघा मित्रांनो पक्ष्यांचे, खूप बुलबुल आहेत इथं. इतरही पक्षी आहेतच. आज बहिरी ससाणा पण पाहिला. बाकी काल ज्युनियर निफ्टी हा सातशे बावीसला आलेला होता, ज्याला ज्युनियर बीज म्हणतात तो सांगतोय मी. तो सातशे वीसला सातशे बावीसला आला होता. तसा लो त्याचा सातशे बाराचा का का चौदाचा होता, पण तो लो पकडता येणं खूप अवघड असतं, त्याला एक्सपर्ट माणसंच लागतात. आणि नऊ वाजल्यापासून ते साडेतीन पर्यंत कॉम्प्युटरला चिकटून असणारी माणसं लागतात, तरच तो लो पकडता येतो. तर त्याच्यावरती एक लक्ष ठेवा. हाही आत्ता तुम्हाला जवळजवळ चाळीस टक्के वगैरे घ्यायला हरकत नाही तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या अनुसरून. बाकी एफ एम सी जीचे शेअर्स नक्की बघा. हा व्हिडिओ अपलोड होईल की नाही मला माहीत नाही, कारण इथं स्पीड कमी आहे, खूप कमी आहे. रिमोट प्लेस असल्या कारणाने अतिशय कमी स्पीड आहे, त्याच्यामुळे अपलोड आज झाला तर ठीक आहे, नाही झाला तर काही इलाज नाही. चला, नवीन वर्षाची सुरुवात छान करा, एन्जॉय करा. Bye, good day.